कवठेपिरांमध्ये वडिलोपार्जित जमिनीच्या वाटणी बैठकीदरम्यान मुलगा प्रशांत विष्णू देसाई वय 35 आणि वडील विष्णू शिवा देसाई वय 65, दोघे राहणार देसाई गल्ली कवठेपिरान यांच्यावर चाकूने वार करून खुनाचा प्रयत्न केलाय. ही कवठेपिरानमध्ये 5 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता घटना घडली. या प्रकरणी अभिजित उत्तम देसाई वय 28, उत्तम शिवा देसाई वय 55, अमोल शिवा देसाई वय 45, सर्व राहणार देसाई गल्ली कवठेपिरान यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. फिर्यादी आणि आरोपी हे सख्खे चुलत भाऊ आणि सख्खे चुलते आहेत. यांच्यात वडिलोपार्जित शेतजमिनीच्या वाटणीच्या कारणावरून वाद आहे. 5 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता फिर्यादी, फिर्यादीचे वडील विष्णू देसाई आणि संशयित अशा शेतजमिनीचा वाद मिटवण्यासाठी फिर्यादीचा चुलत भाऊ अरविंद याच्या घरात बैठक घेण्यासाठी जात असताना संशयित अभिजित देसाई याने सारखे सारखे या विषयावर किती वेळा मीटिंग बसायचे असे म्हणून फिर्यादी आणि फिर्यादीच्या वडिलांशी वाद घालू लागला. त्यावेळी फिर्यादीचे चुलते उत्तम आणि अमोल हे सुद्धा फिर्यादीशी वाद घालू लागले. त्याच दरम्यान संशयित अभिजित देसाई याने फिर्यादीच्या उजव्या बाजूस कमरेच्या खाली चाकूने भोसकून फिर्यादीस जखमी केले. त्यावेळी फिर्यादीस समजण्याच्या आत उत्तम देसाई आणि अमोल देसाई यांनी त्यांच्याजवळील चाकूने फिर्यादीच्या वडिलांच्या पोटात भोसकून त्यांना गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. जखमींवर सध्या सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जखमी प्रशांत देसाई यांच्या फिर्यादीवरून चुलत भाऊ अभिजित देसाई, चुलते उत्तम देसाई आणि अमोल देसाई यांच्यावर 6 एप्रिल रोजी पहाटे 4:30 वाजता सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी तिघांना सायंकाळी 5:30 वाजता कवठेपिरान येथून अटक करण्यात आली.